Uh, कोडशेवाडी पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये uh, सहजीवन सोसायटी आहे तीसगावला तेथे एकोणीस एक वर्षाचा मुलगा अर्नव खरे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन uh, आत्महत्या केलेली आहे अशी माहिती मिळाल्यानंतर uh, आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे एडीआर दाखल केलेला आहे uh, त्याची हकीकत अशी आहे की त्यांच्या वडिलांनी पोलीस स्टेशनला येऊन सांगितलेलं आहे की कालच्या दिवशी uh, ट्रेनमध्ये मुलगा जात असताना त्याचा uh, गाडीत चढण्यावरनं गर्दीमध्ये काही मुलांशी वाद झाला आणि त्या मुलांनी मारलं त्याच्यात मानसिक तणाव खाली होता त्या कारणास्तव त्यांनी घरी येऊन आत्महत्या के केली असावी असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही एडीआरच्या दाखल केलेला आहे आमच्या महिला पोलीस अधिकारी तोडकर तपास करीत आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गुरु साहेब आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास आमचा चालू आहे एडीआरचा मुलगा हा शिक्षणासाठी केळकर कॉलेजला जातो असं त्याच्या वडिलांनी आतापर्यंत आम्हाला सांगितलेलं आहे असं सांगितलं आहे त्यांच्या खबरमध्ये आहे की पुढे जाण्यावरनं मराठी का बोलतो हिंदी का बोलतो असं मराठी बोल मराठी मुलांनीच मराठी हिंदीत कशाला बोलतोय असं विचारणा केली होती असं त्यांचं म्हणणं आहे खबरमध्ये त्या अनुषंगाने सविस्तर चौकशी आणि तपास करण्यात येत आहे रेल्वे स्टेशनच्या काही लोकांना विचारपूस होईल आणि सीसीटीव्ही फुटेज वगैरे घेऊन आम्ही पुढील तपास करीत